Rotary Club of Deola Town व तुलसी I hospital Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने लोणेर येथील डॉक्टर डी एस आहेर शिक्षणशास्त्र महाविद्यालयावर मोफत सर्व नेत्ररोग तपासणी शिबीर घेण्यात आले. या शिबिराला नेत्ररोग रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रोटरीच्या या सामाजिक उपक्रमाचे यावेळी कौतुक करण्यात आले. याप्रसंगी रोटरीचे अध्यक्ष डॉक्टर सुनील आहेर, सचिव दिनकर देवरे रोटे, डॉक्टर विश्राम निकम रोटे, डॉक्टर वसंतराव आहेर रोटे, प्रितेश ठक्कर रोटे, अरुण पवार रोटे, सुनील देवरे उपस्थित होते. या शिबिरात डॉक्टर शेखर सोनवणे, प्रियंका देशमुख, अनिल देवरे यांनी रुग्णांची तपासणी केली. या कामी बी एड कॉलेज प्राचार्य व्ही एम ठाकरे, प्राध्यापक नंदू सूर्यवंशी, सुनील शेवाळे, दीपक सूर्यवंशी, प्राध्यापक एस एन आहेर, प्राध्यापक मोहन सर, प्राध्यापिका मनीषा सावंत, प्राध्यापिका वैशाली खैरनार, प्राध्यापिका आशा वाघ, भरत सोनवणे, भास्कर वनसे यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.